अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPFOच्या 7.6 कोटी सदस्यांसाठी आनंदाची बातमी, जाणून घ्या अपडेट 28 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOने आपल्या 7.6 कोटी सदस्यांना मोठा दिलासा देत नवीन ऑनलाईन सेवा सुरू केल्या आहेत. आता सदस्य त्यांचे नाव, जन्मतारीख, लिंग, राष्ट्रीयत्व, पालक किंवा जोडीदाराचे नाव, वैवाहिक स्थिती, नोकरीत सामील होण्याची आणि नोकरी सोडण्याची तारीख स्वतः ऑनलाईन अपडेट करू शकतात. आता ह्या सेवांसाठी नियोक्त्याच्या परवानगीची गरज नाही किंवा EPFOला भेट द्यावी लागणार नाही. तक्रारी कमी होतील. ह्या सेवांचे उद्घाटन करताना केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया म्हणाले की EPFOमध्ये आलेल्या तक्रारीपैकी 27% तक्रार प्रोफाईल आणि KYCशी संबंधित आहेत. ह्या नव्या सुविधेमुळे या तक्रारीमध्ये लक्षणीय घट होण्याची अपेक्षा आहे. PF खाते हस्तांतरण सोपे झाले. KYC खातेधारकासाठी PF खाते हस्तांतरणाची प्रक्रियाही सोपी झाली आहे. सदस्य आता फक्त आधार OTP वापरून त्यांची खाती ऑनलाईन ट्रान्सफर करू शकतात. ह्यामध्ये नियोक्त्याची कोणतीही भूमिका असणार नाही. या सुविधेचा लाभ कोण घेऊ शकतो? ही सुविधा 1 ऑक्टोबर 2017 नंतर ज्या खातेदारांचे UAN जारी करण्यात आले आहे त्यांच्यासाठी उपलब्ध असेल. ज्यांचे UAN पूर्वी जारी केले गेले आहे ते देखील माहिती बदलू शकतात, परंतु यासाठी नियोक्त्याची परवानगी आवश्यक असेल. तुमची माहिती कशी अपडेट करायची? 1. EPFO पोर्टलवर लॉग इन करा. 2. तुमची प्रोफाईल जा आणि आवश्यक माहिती बदला. 3. आधार OTPद्वारे बदल सत्यापित करा. नियोक्त्यावरील अवलंबित्व संपुष्टात, सभासदांना दिलासा. या नवीन सुविधेमुळे EPFO खातेधारकांना त्यांचे वैयक्तिक तपशील दुरुस्त करण्यासाठी आणि PF हस्तांतरित करण्यासाठी नियोक्त्यावर अवलंबून राहावे लागणार नाही. हे पाऊल केवळ प्रक्रिया सुलभ करणार नाही, तर तक्रारी आणि आवश्यक विलंब देखील दूर करेल. EPFOच्या ह्या डिजिटल सुधारणामुळे सदस्यांना मोठा दिलासा आणि सुविधा मिळाली आहे. लाखो कर्मचाऱ्यांना PFशी संबंधित काम करणे आता पूर्वीपेक्षा सोपे झाले आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, चॅनलला कमेंट्स, चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका.